नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत बाजरीची भाकरी. मी 3 मूठ बाजरीचं पीठ घेतले आणि तवा गरम करायला ठेवला आहे. तवा फास्ट ठेवायचा आहे. आता आपण पीठ मळून घेऊ, थोडं थोडं पाणी टाकून. बघा, असं पीठ मळायचं आहे, एकदम सॉफ्ट. आणि ह्याच्यात मी 3 भाकऱ्या करणार. मी 3 मूठ पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामुळे 3 भाकऱ्या व्यवस्थित होतील. मी करून दाखवते. भाकरी थापण्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत.
व्यवस्थित गोळा करते आणि थापून दाखवते. पीठ व्यवस्थित मळल्यामुळे काठ आपले फुटणार नाहीत. काठ दाबून घ्यायचे व्यवस्थित. आणि पावसाचा सीझन असल्यामुळे मी बाजरीचं भाकऱ्या करते. बघा कशी थापली, एकदम पातळ. आता आपण तव्यात टाकून घेऊ आणि वरून पाणी टाकायचं. पाणी थोडंसं सुकत आलं की आपण त्याला पलटी मारायची. गॅस लो करायचा नाही. पाणी आता सुकत आलंय. हळूहळू काठ सोडायचे आणि भाकरीला पलटी मारायची. खालची बाजू पूर्ण शेकून घ्यायची, मगच पलटी मारायची. सारखं सारखं पलटी मारायची नाही, भाकरी तुटू शकते. बघू आपण शेकले का, अजून शेकली नाही आहे. व्यवस्थित शेकून घेऊ. बघा सगळ्या साईडने व्यवस्थित शेकले की पलटी. आता पलटी मारते.
बघा आता कशी फुगेल. हळूच हळूच दाबायचे. बघा कशी फुगली. आपण तिला काढून घेऊ. हे बघा, 3 भाकऱ्या करून झालेल्या आहेत. तुम्हाला मी केलेले व्हिडिओ आवडत असतील तर like, share and subscribe. Thank you.